वाव मम्मा, चिकन चिल्ली कधी ऑर्डर केलीस?
अरे बेटा, ऑर्डर नाही केली आहे, मी घरीच केली आहे. तू काल बोलला होतास ना मला, म्हणून मी घरीच केली आहे. चल मी तुला टेस्ट करवते आणि कशी झाली सांग. आणि आवडली तर यापुढे कधीच मागायचं नाही हॉटेलमध्ये जायला, आपण घरीच करायची. ओके?
हा, ठीक आहे.
हां चल मग मी तू खाऊन बघ आणि मला सांग, आणि मग तुला आवडली ना तर मी तुला करून पण दाखवते मी कशी केली ते. ओके?
हम्म.
तर बघ किती छान सॉफ्ट झाली. तुला हॉटेलमध्ये आवडते ना तशी सेम झाली आहे. तर तू एकदा टेस्ट करून बघ आणि मला सांग काय कशी झाली.
हम्म.
माझ्या लेकाने तर चिकन चिली टेस्ट केली आणि त्याला खूप आवडली आहे. आणि आता आमचं कन्फर्म झालं की यापुढे चायनीज खायला तर आम्ही हॉटेलमध्ये जाणार नाही आहे. आणि कारण जाऊ पण नाही, काय होतं आहे माहिती आहे का, त्यामध्ये एक अजिनोमोटो नावाचा एक इन्ग्रेडियंट्स ते लोकं वापरतात, जो आपल्या मुलांच्या हेल्थसाठी म्हणा किंवा आपल्या पण हेल्थसाठी चांगला नसतो. त्यामुळे शक्यतो हे सगळे पदार्थ मुलांना घरातच करून खायला घाला. चला तर मग पटकन आपण रेसिपी बघूया. माझ्याकडे हे बोनलेस चिकन आहे. ह्यामधले काही पीसमध्ये बोन आहे, बाकी अदरवाईज हे पूर्ण बोनलेस आहे. अर्धा किलोच्या आसपास हे चिकन आहे आणि ह्यामध्ये विनेगर टाकून मी छान दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. आणि तुम्ही बघू शकता पांढरं शुभ्र छान असं स्वच्छ चिकन आपल्याला मिळालं आहे. आता ह्यामध्ये आपण काही फ्लेवर ॲड करूया. तर सगळ्यात आधी मी यामध्ये मीठ टाकलं आहे. मिठाबरोबर आता आपण एक टाकूया एक चमचाभर विनेगर. हे सगळे फ्लेवर्स आहेत ज्यामुळे आपल्या ह्या चिकनला छान एक काय म्हणू टेस्ट येणार आहे किंवा फ्लेवर येणार आहे. बाहेर जसं मार्केटमध्ये मिळतं किंवा हॉटेलमध्ये आपण खायला गेल्यावर जेव्हा ऑर्डर केल्यावर जसं मिळेल ना सेम तशी टेस्ट होते. आणि त्यांच्यापेक्षा हायजीन मेंटेन करून आपण हे सगळ्या गोष्टी करतो, त्यामुळे अजूनच आपल्याला गिल्ट येत नाही बाहेर खाल्ल्याचं. तर विनेगर टाकल्यानंतर आता मी ह्यामध्ये रेड चिली सॉस टाकला आहे. आता ह्यामध्ये आपण अजून डार्क सोया सॉस टाकूया. आणि आता हे सगळे पदार्थ आहेत ना ऑलरेडी मुलांना खायला खूप आवडतात बाहेर. तर आणि बाहेर हे सगळं बाहेर देण्यापेक्षा आपण ह्या गोष्टी घरातच केल्या ना तर अजून हेल्दी असं मला वाटतं. आता एक चमचा आपण आले लसूण पेस्ट पण टाकूया. तुम्हाला काय वाटतं बाहेर खाण्याविषयी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता ह्यामध्ये मी ब्लॅक पेपर टाकला आहे. आता ही घरातच कुटलेली काळी मिरी आहे, तुम्ही पावडर पण वापरू शकता. आणि अगदी किंचित मी ह्यामध्ये चिली फ्लेक्सची पेस्ट होती माझ्याकडे, मी घरात केलेली, ती थोडीशी फ्लेवरसाठी टाकली, नाही टाकलं तरी चालेल, कारण ह्याच्या आधी आपण रेड चिली सॉस टाकला तो बऱ्यापैकी तिखट असतोच. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आणि हे साधारण वेळ असेल तर पंधरा ते वीस मिनिटापर्यंत आपल्याला छान मुरू द्यायचं आहे किंवा मॅग्नेट होऊ द्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, चांगला ऑप्शन असतो. फ्रीजमध्ये लवकर हे मुरलं जातं आणि छान टेस्ट लागते. आता हे सगळं मिक्स केल्यानंतर परत मी ह्यामध्ये एक दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे. याच्याऐवजी तुम्ही मैदा पण टाकू शकता, पण कॉर्नफ्लॉवरने एक वेगळी जेव्हा आपण ते फ्राय करणार त्याला एक छान क्रिस्प येतो आणि तो ह्याच वेळेला आपण छान मॅ हे करून ठेवूया, मिक्स करून ठेवूया. म्हणजे ह्या मसाल्यांबरोबर त्याला पण एक छान टेस्ट येईल किंवा फ्लेवर येईल. नाहीतर मग ते वरून जेव्हा आपण टाकतो ना त्याची एक टेस्ट वेगळी लागते, त्यात तसं ते वेगळं लागू नये म्हणून आपण ह्यामध्येच टाकून घेऊया ते सगळं. आणि आता हे बाजूला ठेवूया. आणि तुम्हाला जे सॉससाठी लागणारी गोष्ट दाखवते मी तुम्हाला. हे कांदा आहे, हा कॅप्सिकम आहे, कांद्याची पात आहे, कांद्याच्या वरचा भाग जो असतो म्हणजे हिरवा कांदा तो आहे, ही मिरची आहे हिरवी मिरची आणि हे आलं आणि लसूण आहे जे अगदी बारीक चॉप केले. आता हे असं बारीक म्हणजे आपण कापतो तसं नाही होणार, मी चॉपर. आता एका पॅनमध्ये चार चमचे तेल टाकून घेऊया, थोडंसं चढतं तेल, कारण आपल्याला आता हे चिकन जे आपण आपलं मॅग्नेट करून ठेवलं होतं ते आता आपल्याला छान प्रॉपर फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे तेलात मी ठेवून घेते आणि व्यवस्थित दोन्ही बाजूने आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, अगदी करपवायचं नाही आहे. जर तुम्हाला त्या चिकनच्या ह्याच्यामध्ये काही मोठे पीस वाटले तर ते मध्यभागी ठेवा, कारण ज्या गॅसची फ्लेम असते ते मध्यभागी जरा जास्ती लागते, त्यामुळे ते मोठे पीसमध्ये ठेवायचे. आणि हे सगळं मी अरेंज करून घेते, व्यवस्थित फ्राय करून घेऊया आपण. खूप सुंदर कमी वेळात आणि हायजीन मेंटेन कर केलेली ही डिश आणि मुलं अगदी आवडीनं खातील अशी होणारी ही डिश आहे आणि लहानांना मोठ्यांना अगदी सगळ्यांनाच आवडते. आणि वरचेवर बाहेर हॉटेलमध्ये जाऊन खाण्यापेक्षा किंवा ते अंजनमोटोसारखे पदार्थ आपल्या शरीरात जाण्यापेक्षा आपण घरच्या घरी हेल्दी पद्धतीने मुलांना हे सगळं खायला घालू शकतो. आणि काही तामझाम नाही, अगदी सुटसुटीत गोष्टी आहेत. आणि तुम्ही बघा ही रेसिपी आणि आवडली तर नक्की करून बघा. आता हे बोलत बोलत आपलं चिकन पण छान फ्राय झालं आहे, तर मी ते काढून घेते. आता तुम्ही म्हणाल हे उरलेलं तेल, तर त्याच तेलात आपण बाकीचं सगळं करणार आहे. तेल फक्त तुम्ही गाळून घेऊ शकता जर तुम्हाला हवं असेल तर, नाहीतर त्यातच फोडणी केली तरी चालणार आहे. मी थोडंसं गाळून घेतलं. त्याच पॅनमध्ये आता आपण लसूण आणि आलं जे चॉप करून टाकलेलं ते टाकायचं आहे. आता परत एकदा एक गोष्ट की हा लसूण आणि आलं जे आपण नॉर्मली येलो वगैरे करतो किंवा गोल्डन ब्राऊन करतो असं अजिबात नाही करायचं, याचा कच्चेपणा शिल्लक राहिला पाहिजे, कारण चायनीजच्या फ्लेवरमध्ये ह्याचा कच्चेपणाच महत्त्वाचा असतो, त्या फ्लेवरमुळेच त्याला एक टेस्ट येते वेगळी. आता हे थोडंसं अगदी तेलावर आपण परतलं आणि त्यामध्ये मिरच्या टाकल्यात. फार हे भाजायचंच नाही आपल्याला, खूप असं हे करायचं नाही, फक्त मोठ्या गॅसवर पटापट ह्या गोष्टी करायच्या आहेत. आता ह्यामध्ये मी चॉप केलेला कांदा, आता कांद्याची आणि कॅप्सिकमची साईज एकसारखी ठेवा, कारण त्या दोन्हीचं कुकिंग टाईम जवळजवळ सेम असतो, त्यामुळे ते एकत्र शिजतात व्यवस्थित. तर कॅप्सिकम पण मी त्यात टाकलेत, ढोबळी मिरची आणि ह्यामध्ये थोडंसं आपण मीठ टाकूया आणि जो पांढरा कांदा होता कांद्याच्या पातीचा तो टाकला आहे मी ह्यामध्ये. आणि आता व्यवस्थित जरा पटापट गॅस मोठा ठेवून आपण हे परतवून घ्यायचं. ह्याला छान असं काय म्हणू क्रिस्प यायला पाहिजे, ह्याला आपण शिजवायचं नाही आपल्याला, फक्त ह्याला तेलामध्ये टॉस करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये परत एकदा थोडेसे सॉस टाकूया, विनेगर टाकूया एक चमचावर आणि आता डार्क सॉस थोडासा टाकूया, सॉरी सोया सॉस थोडासा टाकूया. आता हे सॉसची परत एकदा टेस्ट तुम्ही तुम्हाला माहीत असेल कशी आहे, तरी पण जर तुम्हाला अजून आवडत असेल तर एक्स्ट्रा मी टाकले त्यापेक्षा एक्स्ट्रा पण तुम्ही टाकू शकता, पण दोन चमचे इनफ हा सॉस होतो. आणि आता हे व्यवस्थित छान परतलं गेलं आहे. आता ह्यामध्ये थोडीशी मी साखर टाकणार आहे, याऐवजी टोमॅटो केचप पण टाकू शकता, पण साखरेनं ना थोडंसं याला क्लॅ काय म्हणू थिकनेसपणा येतो, एक आपोआपच ग्लेज येते, त्यामुळे आपण साखर थोडीशी टाकली आणि छान दोन मिनटं परतून घ्यायचं. हे सगळं प्रोसेस फुल गॅसवर करायचे, गॅस स्लो ठेवायचं नाही, नाहीतर हे सगळं मऊ पडेल आणि मग ते काय बरोबर लागत नाही. आता ह्यामध्ये मी चिकनचे पीस ॲड केले. आता ह्या चिकनच्या पीसबरोबर आपण ह्या मसाला किंवा हे जे काय आपण फोडणी केली आहे किंवा कांद्याची ह्याची वगैरे, तर ती छान परतवून घ्यायची, म्हणजे ह्याची एक फ्लेवर त्या चिकनच्या पीसला लागेल. आणि मी कॉर्नफ्लॉवरची स्लरी केली आहे, ती दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि थोडंसं पाणी असं, तरीही थोडी थोडी टाकायची, म्हणजे एकदम ते टाकायला जाऊ नका कारण आपल्याला अंदाज येणार नाही. त्यामुळे जेवढं तुम्हाला त्याचे काय म्हणू ग्रेव्ही पाहिजे किंवा असं ड्राय पाहिजे त्या हिशोबाने थोडीशी ते कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तर मला फार कमी लागलं, म्हणजे खूप मला असं सॉस किंवा असं ग्रेव्ही टाईप नको होतं, त्यामुळे मी थोडीशीच ते स्लरी त्यामध्ये वापरली आहे आणि छान परतून घेतलं, खूप छान त्याला असं बाइंडिंग येतं. आणि आता यावरून मी ही कांद्याची पात स्प्रेड केली आहे. बाहेर हॉटेलमध्ये लागते ना त्यापेक्षा सुंदर ही चिकन चिली लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, मुलं खुश होणार नक्कीच. आणि
चला तर मग ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या, म्हणजे अशा छान छान मस्त मस्त रेसिपी तुम्हाला ह्या चॅनलवर बघायला मिळतील. आणि लाईक करायला पण विसरू नका बरं का.